नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक आहे तीन दहा दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला घरबसल्या शेतकरी बांधवांना पाहायला भेटत आहे. आपल्या प्रतिसादाबद्दल मित्रांनो मी पुन्हा पुन्हा तुमचे आभार मानतोय, कारण तुमचा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्याबद्दल सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करू करायला विसरू नका. व्हिडिओला मोठ्या प्रमाणात लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपले व्हिडिओ जातील. चला तर जाऊया नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथीचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी.
अकरा एकावन्न साठ
साठ सोळाशे
मेथी
सोळाशे अकरा एकावन्न साठ सतराशे सतराशे अकरा सतराशे अकरा सतराशे अकरा सतराशे अकरा
पंचवीस सत्तर अकरा
सतराशे अकरा रुपये भेट झाली.
शे सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सातशे सातशे अकरा आठशे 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 अकरा उगणे आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा उगणे
कोथंबीर गावठी माले, मालाला थोडा टाका होता. कोथंबीर गावठी आठशे अकरा रुपये भेट झाली. मालाला थोडा टाका होता.
पंचवीस तीस अठ्ठेचाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नऊशे नऊशे अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी एक हजार एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक उगणे.
कोथंबीर गावठी कोथंबीर एक हजार एक रुपये भेट झाली.
चला एकशे एक एकशे एक अकरा दोनशे अकरा दोनशे तीनशे अकरा तीनशे अकरा एकावन्न चारशे चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा चारशे अकरा शंभर.
कोथंबीर गावठी
चला चला रे चला रे
मेथी
चला रे बराबर. चला पाचशे अकरा सातशे अकरा नऊशे अकरा एक हजार एक अकरा अकराशे बाराशे अकरा तेराशे चौदाशे पंधराशे अकरा एकावन्न साठ सोळाशे अकरा एकावन्न साठ सतराशे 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 बळी.
अकरा एक हजार बाराशे तेराशे चौदाशे मांड अकरा अकरा हॅलो टाक. हॅलो सातशे.
चला रे लावा गाडी.
मेथी
ये बघ ये बघ.
हा पंधराशे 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 बळी.
मामा
बघते कर बघते.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न.
कोथंबीर.
संतोष शेठ, चला इकडे. चला किती?
अकराशे एक्कावन्न रुपये झालं कोथिंबीरचं.
सातशे एक, आठशे एक, आठशे एक, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी.
कोथंबीर.
कोकणे. आठशे एक, आठशे एक, आठशे एक, तीसशे, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
कोथंबीर.
नऊशे.
आठशे एकावन्न, नऊशे एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा एकावन्न, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न.
कोथंबीर.
कोकणे. चला इकडे. चला, झाले का? एक हजार एकावन्न, अकराशे एक, बाराशे एक, बारा, तेराशे, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, पंधराशे एक, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळा एकावन्न, सोळा सतराशे एक, सतरा एकावन्न, अठराशे एक, अठरा एकावन्न, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीस एकावन्न, एकावन्न, दोन हजार एक, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, दोन हजार अकरा.
कोथंबीर. माल आवक आज देखील जास्त आहे.
बाबू जाधव.
दोन हजार अकरा रुपये बीट झालं कोथंबीरचं.
चला किती? आठशे एक, आठशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न,
कोथंबीर.
दहा वीस चालू आहे.
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, एकावन्न, अकरा एकावन्न, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा बारा, बाराशे बारा, बाराशे बारा, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे एक, तेरा, तेराशे तेरा, तेरा एकावन्न, तेरा चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सतराशे एक, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस, सतरा पंचवीस.
तेराशे कर, चौदाशे कर, एकावन्न कर, पंधराशे कर, सोळाशे कर, सतराशे कर.
योगेश शेवाळे.
सतराशे पंचवीस रुपये बीट झालं कोथंबीरचं.
चला हो भाऊ. पाचशे एक, पाचशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न,
कोथंबीर.
ए भाईजी चला रे.
आठशे एक, आठशे एक, आठशे एक एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न. पाटील. सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी.
कोथंबीर.
संतोष शेठ. अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक,
कोथंबीर.
अकरा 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 एकावन्न, बाराशे एक, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी, तेराशे ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा पंचवीस, पंधरा एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा पंचवीस, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, सोळा साठ, सोळा साठ, सोळाशे साठ. बाबू जाधव.
सोळाशे साठ रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
चला
कोथंबीर
एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक. बाबू जाधव. चला बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी.
बाराशे एक रुपये बीट झालं. कोथंबीर
ओंकार.
बाराशे ऐंशी रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
अहो, हे बारीक घ्या. चला चला, हे बारीक घ्या. चला
गावठी ना,
किती?
गावठी कोथंबीर.
तीनशे एक, चारशे एक, पाचशे एक, पंचवीस, पाचशे पंचवीस, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, चंपक. किती?
कोथंबीर
एक हजार एक, अकरा पंचवीस, तेराशे, अकरा पंचवीस, अकरा ऐंशी, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेराशे एकावन्न, तेराशे सत्तर, तेराशे ऐंशी, चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा चाळीस, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, संतोष शेठ. बाराशे एक, बाराशे एक, बारा बारा, बाराशे बारा, बारा एकावन्न, बारा ऐंशी, तेराशे एक, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा तेरा ऐंशी, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदाशे साठ, चौदाशे साठ, चौदा सत्तर, चौदा ऐंशी, पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस.
पंधराशे एक रुपये बीट झाली कोथिंबीरची. कोथंबीर साठ.
होळी.
चला रे सगळं पंधरा
कोथंबीर.
पंधरा आहे पंधरा.
हजार बाराशे. बाराशे एक, बाराशे एक, चौदाशे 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 एक. बाबू जाधव. चला.